नमस्कार मित्रांनो, सर्वांनी जेवण करायला या. तर मित्रांनो, आज आमच्या आईने तीळ लावली बाजरीची भाकरी चुलीवरची आणि खारं वांगं हे बनलं आहे. तर मित्रांनो, गावाकडे अशी चुलीवरची तीळ लावली भाकरी खायला लई मजा येते. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, तीळ लावली भाकरी आहे आणि खारं वांगं हे खूप अतिशय चांगली भाकरी लागते खायला आणि चविष्ट लागते. म्हणून मित्रांनो, मी काही लोकांना दाखवण्यासाठी हा व्हिडिओ केला आहे की मित्रांनो, ज्यांनाही मिळत नाही बघायला, त्यासाठी मित्रांनो बघू शकता तुम्ही, खारं वांगं आहे आणि तिळावली बाजरी भाकरी आहे. मित्रांनो, खायला अतिशय चांगले प्रकारे लागते, तुम्ही बघू शकताय. आणि चुलीवरची आहे मित्रांनो. आज सकाळ सकाळ बनवली आहे आणि मी जेवण करत होतो म्हणून मी व्हिडिओ केला, जे माझ्या माध्यमातून माझ्या मित्रांना हा व्हिडिओ बघायला आवडेल म्हणून मी या हिशोबाने हा व्हिडिओ केला आहे. तर बघू शकता मित्रांनो, सर्वांनी मित्रांनो जेवण करायला तुम्ही म्हणणार हा एकटाच खात आहे, तर तसं नाही, तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो, <clears throat> आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि मला नक्की सपोर्ट करा. तर मित्रांनो, कशी आहे आपली गावकडली भाकरी? आता व्हिडिओ आवडला असेल सर्वांना मनापासून धन्यवाद.